काय आहे?
काय आहे?
इथं नवीन मधलंच काहीतरी आणलेलं आहे.
नवीन पण काय नाव काय आहे?
नाव काय? संत्री संत्री.
संत्री संत्री कसलं नाव नाव एकदम मस्तपैकी त्याची आवडती फ्रुटी.
नाव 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 सांग.
बघूया सांगतोय काय बरोबर.
आंब्याची फ्रुटी.
मँगो मँगो लाजला पोरगा.
बघूया जरा पकड शेवटच्या हातात.
काय?
ती.
प्रोटीन.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रथमेश, तुमचं स्वागत आहे आपल्या Gavakadil Masti युट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक नवीन चॅलेंज करणार आहोत. त्या चॅलेंजमध्ये आपल्याकडे असणार टोटल 9 कोल्ड ड्रिंक्स आणि मी माझ्या भावा आणि बहिणींना डोळ्याला त्यांना ब्लाइंड फोल्ड होणार आहेत ते, आणि त्यांच्या डोळ्याला असणार आहे पट्टी. ब्लाइंड फोल्ड म्हणजे त्यांच्या डोळ्याला पट्टी असणार आहे आणि त्यांना मी कोणतीही कोल्ड ड्रिंक देईल तर त्यांनी ती कोल्ड ड्रिंक बरोबर गेस केली तर त्यांना प्रत्येक कोल्ड ड्रिंकच्या मागे मिळणार आहेत 50 रुपये. तर आपल्याकडे टोटल 3 राऊंड होणार आहेत. तर बघूया कोण किती करतोय. आणि हा ट्विस्ट एक असणार आहे, तर त्यांनी समजा 2 चांगला गेस केला आणि शेवटची त्यांनी चुकीची केली तर त्यांचे ते 100 रुपये सुद्धा जाऊ शकतात. तर बघूया कोण किती चांगले चांगले जे गेस करताय आणि कोण जास्त मोठा इनाम जिंकतोय. तर चला सुरुवात करूया आपल्या चॅनल. त्याआधी तुम्ही आपले कोल्ड ड्रिंक बघू शकता. तर त्याआधी तुम्हाला सगळ्यांना कोल्ड ड्रिंकचे नाव सांगतोय, तुम्हाला पण समजते कुठल्या कुठल्या कोल्ड ड्रिंक आहेत आपल्याकडे. तर पहिली कोल्ड ड्रिंक आपल्याकडे आहे माउंटेन ड्यू, आणि दुसरी आपल्याकडे असणार आहे स्टिंग, तिसरा असणार आहे फ्रुटी, चौथी असणार आहे आपली स्प्राईट, आणि आपल्याकडे हे पाचव्या नंबर असणार आहे आपली फीज, हॅपी फीज जी की 10 वाली मिळते, आणि 6 नंबरला असणार आपल्याकडे थम्सअप, 7 नंबरला असणार आहे जिरा सोडा जो की नवीनच जिरूम नावाचा काहीतरी FTQ जिरूम आहे. त्याच सेम ब्रँडचा हा एक ड्रिंक आहे जो की ऑरेंज असणार आहे, ऑरेंज ड्रिंक. आणि त्याच ब्रँडची नवीन एक ड्रिंक आहे, त्याचं नाव आहे ग्रीन ऍपल ड्रिंक. तर चला, तर हे तुम्हाला सगळे समजले असतील नाव आणि ह्यांना पण समजले असतील. तर आपण सुरू करूया चॅलेंजला. तर इथं पहिला आपला कंटेस्टंट असणार आहे आपला साई. तो आता इथं ब्लँक फोल्ड होईल आणि तो गेस करेल, त्याला आपण कुठला तरी एक ड्रिंक देऊ.
बरं सांगा हा कुठला आहे?
Mountain Dew, Sting,
आणि हा Sting mounting sting.
Sting Mountain Sting. तर मला तर आता वाटत नाही की हा जिंकेल, <laughs> ज्याची नाव घेतलेत ना.
किती घ्यायचे? दोनच ना?
ना एक.
मी देईन तुला, थांब, तुला प्यायचंय. तर आपण थम्सअप बघूया त्याला कसं वाटतोय. त्याला नाव पण सांगितलंय मी थम्सअप. त्याला किती त्याला त्यातलं माहिती आहे काय माहिती. हा काय जास्त पीत नाही, त्याला म्हणून एवढंच देऊया, बघूया कसं आहे. सुरू करूया. तर हा घे तुझी पहिली ड्रिंक, पिऊन बघ आणि सांग कुठली आहे. पी.
कुठली आहे?
हा Thums Up.
कुठली? नाव काय? Thums Up. हा, ओके, थम्सअप. चल काढ. दुसरी आपली कंटेस्टंट आहे ती म्हणजे सबुरी. तर बघूया आता हिला आपण कुठली देऊया आणि त्याआधी आपण जरा ब्लाइंड फोल्ड करूया हिला. तर आता हिला डोळ्यावर पट्टी बांधू. तर आता हे झालेलं आहे ब्लाइंड फोल्ड. तर आता सुरू करूया. तिला एक आपल्या मला वाटते ती हिचं नाव नाही सांगू शकत. तर चला सुरू करूया आपण. तिला देऊया ही ड्रिंक. चला थांब, पकड इथं.
पाडू नको.
ते ऍपलचं काहीतरी आहे.
ती सांग नाव कुठलं आहे,
थांब, ती लाल लाल काहीतरी असं बघ, गुलाबी कलर.
नाव सांग, नाव
नाव सांग नाव.
नाव थांब.
पटकन लवकर, टाइम नाही.
ती तार सारखं आहे,
सांग नाव,
औषधासारखं आहे ती बघ.
बोल लवकर.
मला नावच नाही माहित.
नाव माहित नाही, मारली. चला तर हिला नाव न सांगल्यामुळे हा पण चॅलेंज म्हणजे हे पण राऊंड हारलेली आहे.
थांब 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 थांब.
तर हिला थम्सअप नाव होतं स्टिंग. स्टिंग. तर आपला तिसरा कंटेस्टंट आहे तो की प्रणीत. तर त्याला आता तिसऱ्या कॅन्डिडेटला आपण आता ब्लाइंड फोल्ड करूया. दिसत असेल तर सांग. झालं का? थांब. तर त्याला पहिला आपण देऊया हा जी ड्रिंक आहे ती देऊया. थोडी थोडी देतो कारण हे काय एवढे पिणार नाही आणि हा त्याचा पहिला राऊंड आहे. आपल्याला 3 राऊंड पूर्ण ह्याच्यावर घालवायचे आणि एक अजून एक करायचं. तर हा झालेला आपली ड्रिंक तयार. तर चला आता ह्याला देऊया. पिऊन सांग ह्याचं नाव काय आहे.
न.
हे करा, काय सारखं वाटतंय. स्प्राईट आहे. अरे वा, एक नंबर. हे एकदम माउंटेन ड्यू आहे. तर बघा पहिल्या राऊंड मध्ये कोण जिंकलेलं नाही, तरी आता सध्याला आपण आघाडीवर आहे.
काय सारखी कवाय. अरे काय सारखी कवाय.
Round two.
मित्रांनो तुमचं स्वागत आहे दुसऱ्या राऊंड मध्ये. तर दुसऱ्या राऊंड मध्ये परत ह्याला आपण ब्लाइंड फोल्ड करूया आणि बघूया आता हा आपला काय गेस करतोय. आणि एकदम मस्तपैकी त्याची आवडती फ्रुटी बघूया सांगतोय काय बरोबर.
आंब्याची फ्रुटी.
मँगो मँगो लाजला पोरगा. नाव काय त्याचं? छी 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 छी.
तर चला देऊया त्याला ही फ्रुटी आणि बघूया. जरा पकड इथं वरती हातात ती कुठली आहे?
काय रोटी.
रोटी.
फ्रुटी आहे ना?
ओके.
एक नंबर, शाबास.
50 रुपये जिंकला.
टाळ्या. 50 रुपये जिंकला असतो, 50 रुपये.
वायगो डायवा का कपडे.
चल फ्रुटी आहे, फ्रुटी पी फ्रुटी. तर ही होती आपली ग्रीन ऍपल. किती ओळखले म्हणजे त्यांनी हा पण राऊंड हारलेला आहे. तर दुसऱ्या राऊंडचा दुसरा कॅन्डिडेट आहे आपला, जी की आहे कोमल. तिच्या आता डोळ्याला बांधूया, परत आपण ब्लाइंड फोल्ड करूया तिला आणि तिला पण आपण देऊ एक चांगलीच कोल्ड ड्रिंक.
संधी.
ओके, असू दे,
बासले नको.
जास्त नको, लय नाच करताय तिने मगाशी पूर्ण नाच करून टाकला. थांब थांब, देतोय ना मी तर, थांब. मला वाटलं दिसतंय की काय तिला. हे पकड, नीट पकड.
पी.
ना काय नाही, तोंडाने प्यायचंय. अगं
काय आहे?
काय आहे
इथं नवीन मधलंच काहीतरी आणलेलं आहे.
नवीन पण काय नाव काय आहे?
नाव काय? संत्री. संत्री.
संत्री. संत्री कसलं नाव? नाव थंड्याचं नाव काय आहे?
नाव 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 सांग.
थंड्याचं नाव नाही माहित, ती नवीन आहे पण संत्री संत्री सारखं काहीतरी आहे.
बोल बोल, नाव सांग, नाव सांग, नाव बोल. सगळे पिऊन बसले, बघूया.
बोल लवकर.
संत्री आहे, संत्री.
संत्री आहे पण त्याला नाव माहिती नाही. नाव नाही माहिती.
नाव माहित नाही.
संत्री नाव आठवते मग.
आठवते कधी आठवते? 2 तास.
माझा हे सब मला माहिती आहे.
बोल बोल बोल.
पिवळा आहे, पिवळा ना, पिवळा नाही आहे.
हा कुठला आहे?
हरली ती निळ.
चल तर हिला झाला.
थांब ना, थांब. ओ असंच काहीतरी आहे.
अगं येडे, orange juice बरोबर ओळखलं लग संत्री.
ऑरेंज होतं ते, orange orange
थांब.
orange orange.
ते झालेले.
तर ह्याला देऊया, झालं बिल्ल काय नाही, सगळे रेचित देऊया. आता बघूया तो ओळखतोय की नाही.
आवाज आला लवकर.
नक्की दिसत नाही ना पण ना?
नाही.
तर त्याला दिलेला आहे आपण आता थंडा कोल्ड ड्रिंक. हे तुम्ही इथे बघू शकता.
मला गॅरंटी ओळखणार.
काय आहे की नाही?
हाय हाय पी
पी.
आई हवा कसा येतो बरं?
पी समजणार आहे, पिऊन समजलं.
आई ग, या चव वेगळी काय?
शी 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 शी.
थांबा. एक स्प्रिंग नाही तर काय ऍपल ज्यूस नाहीतर
बोल बोल लवकर.
हरला.
समजलं, ऍपल ज्यूस.
Apple juice.
नाही नाही, सॉरी सॉरी, ही काय ती फिग फिग.
ऍपल ज्यूस पहिला बोलला ना?
ओ.
नाही नाही नाही, फिग फिग.
पहिला ऍपल ज्यूस बोलला.
नाही नाही, fig.
Apple juice finally.
100%.
Apple juice पहिला बोलला ना, विषय संपला.
नाही नाही, फिग फिग ठीक आहे, चल बरोबर ओळखलं मी.
पहिला ऍपल ज्यूस बोलला.
नाही नाही, असं नाही.
तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा हिचं काय करायचं. पहिला ऍपल ज्यूस बोलला, नंतर परत बोलला फिग.
नाही नाही, असं नाही, चिटिंग नाही.
तर आता आपण याला विनर घोषित करतो या राऊंडचा. पण तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा की याचं बरोबर आहे की चुकीचं आहे. पहिला ऍपल ज्यूस बोललेला.
पण तू काय बोलला?
तर आपल्याला आत्ताशी दुसऱ्या राऊंडचा पहिला विनर आपल्या ह्या गेमचा भेटलेला आहे. म्हणजे एक राऊंड आता जिंकला आहे तो की आहे प्रणीत. आणि
Final round.
आता आपण तिसऱ्या राऊंडला म्हणजे फायनल राऊंड, ह्याच्यात जो जिंकल तो विनर, हारेल तो घरी.
50 रुपये झाले, 100 रुपये.
करूया सुरुवात.
हा माग आहे.
चला तर आता तिसरा राऊंड आपण सुरू करूया, जो काय असणार आहे फायनल राऊंड.
अरे माझा
हे देऊया त्याला.
बघ, मला नाही येत.
तर ही गेली ह्याच्यात, जास्त नको, नाही जास्त पीत नाही.
बा शेवटी कशाला?
ठीक आहे.
रे माझा आहे काय थंड काय
सांग काय आहे.
Thumbs up.
Thums Up, Thums Up.
शाबास बेटा, शाबास.
चल, तर हा पण याने चुकीचं सांगितलं आहे.
तिन्ही राऊंड गेले.
तिन्ही राऊंड याचे झाले गेले.
हे बघ, ही बघा त्यांना नाही आली.
हिला थोडा होता, आता बरोबर सांगितलं. बंद कर.
हा.
तर आपण आता तिसरा राऊंड सुरू करूया. तिसऱ्या राऊंड साठी काय करूया, ब्लाइंड फोल्ड आणि बघूया हे आता काय.
हो हो,
झालाय तो.
गप.
हेच आहे ना?
हा घे. काय आहे?
पाण्यासारखं आहे.
काय.
ती काळ्या थंड आहे ना, त्याच्याच भाव आहे.
हा. नागा का भाव आहे का झालं?
अरे पिऊन बघ.
ओ.
5 4 3.
अरे हे पण बरोबर ओळखलं त्यांनी.
काय ओळखलं भाऊ?
अरे थंड का भाव म्हणजे स्प्राईट.
स्प्राईट होती, स्प्राईट माहिती होती, स्प्राईट नाव माहिती होती. तर तिसऱ्या राऊंड हिला पण 3 राऊंड, म्हणजे ही पण 3 राऊंड हारलेली आहे. हा आता लास्टचा आपला राऊंड होता, त्यात म्हणजे हिने पहिले 2 राऊंड तरी हिने बरोबर ओळखलेला, म्हणजे थम्सअपची चव वगैरे.
तिसरा पण बरोबर ओळखलं.
तिसरा नाही बरोबर, भाऊ थम्सअपचा भाव आहे. काय
अरे म्हणजे साईड सेम आहे ना, हाईट.
ते पाण्यासारखं आहे, पाण्यासारखं बोलतो. तर चला आज आपला लास्ट कॅन्डिडेटला बोलूया. तर त्यांनी बरोबर ओळखला तर तो जिंकेल पैसे, तो जिंकेल पैसे, आणि जर हारला तर तो पण जाणार आहे घरात.
100 रुपये. 100 रुपये. तर गेले.
तर आता आपण फायनल राऊंड आणि फायनल कॅन्डिडेट. चला आता बघूया आपण ह्याला करूया ब्लाइंड फोल्ड. बघूया की हा कुठला थम्सअप मी देतोय ह्याला ह्याला करूया मिक्स. आणि हा देऊ याला पियायला. जर ह्यांनी हा ओळखला तर हा जिंकेल, तर हरेल.
नाही ओळखला. आता माझं दोनच शब्द राहिले, फ्रुटी
तर हा घे, लगेच प्यायचा, लगेच
आणि लगेच नाव सांगायचं.
आणि काय पण
ते लगेच. चल, वास घ्यायचा नाही.
अरे मग सवय हे काय ते माउंटेन ड्यू काय ते आहे ना बघ, माउंटेन ड्यू.
हा लवकर बोल, काय ते नीट सांग.
अरे होय ते काय Mountain Dew.
काय नाव काय आहे? Dude
अरे काय आहे ते माहित नाही.
नाव बरोबर सांगितलं तर त्याला भेटतील.
Mountain
Mountain Dew,
काय
Dew Dew.
Mountain Dew.
Dew? बर, बरोबर.
हा
तर ह्यानी ओळखलं नाही बरोबर. हा माउंटेन ड्यू म्हणजे हा पिलेला आहे आणि आता ह्याला भेटणार आहे रोख रक्कम 100 रुपये, कारण यांनी 50चा पहिला जिंकला आणि हा दुसरा पण 50 जिंकला.
हा 100 रुपये.
मला वाटलं की हा परत स्प्राईट बोलेल, म्हणून मी त्याला परत स्प्राईटच्या ऐवजी तो ओळखला, पण यांनी बरोबर ओळखला. नाही तर आपण एंड करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय.
बाय.